बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर टोमॅटोचा लाल चिखल पाहायला मिळाला. भाव गडगडल्यानं सामाजिक कार्यकर्त्यांसह शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. वादग्रस्त कृषीमंत्री कोकाटे यांची मंत्रिमंडळामधून हकालपट्टी करण्याची मागणी केली जाते. टोमॅटोचे भाव गडगडल्यानं शेतकरी हा संकटात सापडलाय. या शेतकऱ्यांना मदत करण्याऐवजी कृषीमंत्री वादग्रस्त वक्तव्य करत आहेत. या सर्वाचा निषेध नोंदवण्यासाठी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर टोमॅटोचा अक्षरशः लाल चिखल करण्यात आला आणि माणिकराव कोकाटे यांचा निषेध करण्यात आलेला आहे.
शेतकरी मोठं काबाड कष्ट करतो, शेतीमध्ये माल पिकवतो आणि जर पाहिलं तर सरकारचं धोरण जे आहे ते अगदी शेतकरी विरोधी धोरण आहे. सध्या शेतीमालाला भाव नाही आहे. जर टोमॅटोचं पाहिलं आपण तर त्याचा उत्पादन खर्च आणि विक्री याच्यामध्ये त्याला विक्रीला सुद्धा परवडत नाही आहे. ते टोमॅटो शेतामध्ये सडून चाललेत, खराब होऊन चाललेत. तर शासनाचं सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे शेतकऱ्यांनी कष्टानं पिकवलेलं जे लाल धन आहे, टोमॅटो आहे, ते पायाखाली तोडून शेतकऱ्याची व्यथा वेदना जिल्हा प्रशासनासमोर आम्ही व्यक्त करत आहोत. कमीत कमी यामुळे तरी शासन जागा होईल.